बांगलादेश मायनॉरिटी हिंदूज अँड बुद्धिस्ट बांगलादेश च्या सरकारवादी जिहावी विचारांना त्यांच्या कृत्यांचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत जय श्रीराम

आपल्या आशीर्वचनाचा लाभ घेऊयात मी पूजनीय महंतजींना विनंती करतो की त्यांना आमा, त्यांनी आम्हाला आशीर्वाद पर मार्गदर्शन करावं भारत माता की भारत माता की जय श्रीराम सनातन धर्म की सनातन हिंदू धर्म की अज्ञान तिरंदस्य ज्ञानांजनशाकया चुविमे मेल तस्मय श्री या ठिकाणी बांगलादेशामध्ये घडणाऱ्या हिंदूंवर अल्पसंख्याकांवर होणारा अत्याचार या अत्याचाराच्या विरोधामध्ये आणि अल्पसंख्याकांच्या समर्थनार्थ उपस्थित आपण सर्व हिंदू प्रेमी धर्म प्रेमी आणि या ठिकाणी उपस्थित व्यासपीठवर ते सुदर्शन मुनी कपाटे त्याचप्रमाणे पूजनीय दंत सुदत्त बोधी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य सुंदर गौरंग प्रभू श्रीकांत जोगदंड संतोष मद्रेवार सागर शिंदे सकल हिंदू बौद्ध जैन समाज सर्व पत्रकार बंधू मीडिया प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि पोलीस प्रशासन सर्वांना मी या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल धन्यवाद देतो अशा प्रकारे आणि आज आपल्याला सर्वांना एकत्रित येणं अतिशय गरजेचं आहे महत्वाचं आहे कारण जो बांगलादेश घडवण्याकरिताच आणि भारतीयांचे प्रयत्न आहेत एकोणीसशे एकाहत्तर मध्ये ज्या बांगलादेशांवर अत्याचार झालेत पाकिस्तानने अत्याचार केलेत लाखो महिलांचे रेप झालेत जवळ पस्तीस लाखाचा आकडा आहे पस्तीस लाख महिलांवर त्यावेळेला पाकिस्तानी रेप केले आणि बांगलादेशांवर झालेला अत्याचार सीमेला पोहोचलेला होता अशा वेळेला स्वतंत्र देश करून देण्याचं काम या हिंदुस्थानाने केलेलं आहे पण आज त्याच बांगलादेशामध्ये हिंदूंची मंदिरं तोडली जात आहेत विहार तोडले जात आहेत गुरुद्वार तोडले जात आहेत अतिशय भयंकर अशा प्रकारची परिस्थिती कोरोना काळामध्ये ज्या इस्कॉन मंदिरांनी ज्यांना भोजन घातलं हे तर मुळात भुक्कडच आहेत आणि भुक्कडच राहणार आहेत पण इस्कॉन मंदिरांनी त्यांना कोरोना काळात भोजन घातलं आणि भोजन घालणार आज ते उलटले महाराज कारण नसताना चिन्मय प्रभूंना ज्यांनी बंदिस्त केलं नवे नवे आपले काही संत होते जे भारतात येत होते त्यांच्याकडे विजा असताना देखील त्यांना धरलं महिलांवर रेप केले एका एका महिलावर वीस वीस तीस तीस लोकांनी रेप केल्याचे अनेक बातम्या समोर आल्या आताच एक बातमी आलेली आहे की एका मुलाला एका माणसाला खिळी ठोकून मारलं यांचा इतिहास आहे या लोकांकडून आपण काय अपेक्षा करू शकतो ज्या औरंगजेबाने स्वतःच्या बापाला जेलमध्ये घातलं स्वतःच्या भावाचा शिर कापला दारा शिकाओ हा औरंगजेबाचा सख्खा भाऊ होता पण या दारा शिकावा बद्दल एक माहिती सांगेल आपल्याला जरी मुस्लिम होता तरी हिंदू आणि मुस्लिम समन्वय साधण्याचा प्रयत्न करणारा एक उपनिषदांचा वेदाचा शास्त्राचा अभ्यास करणारा एक अभ्यासक होता आणि तो त्यावेळेला राजगादीवर बसणार होता आणि तो औरंगजेबाचा सक्का भाऊ होता पण औरंगजेबाने त्याचं शिर कापलं महाराज यांना सख्या बापाशी काही घेणं नाही सख्या भावाशी काही घेणं नाही आहेत आणि म्हणून त्याकरता आपण पावलं उचलणं अतिशय महत्वाचं आहे यांनी तर सुधारलं पाहिजे आपण तर आदर्श करतो आदर्श जातो अशा काही लोकांना डॉक्टर अब्दुल कलाम सारख्यांना वंदन करतो आपण ते मुसलमान होते देशाचं राष्ट्रपती त्यांना हो बनवलं सनातन हा कुठल्याही धर्माचा द्वेष कधी करीत नाही परंतु आम्हाला निष्क्रिय बनवलं हो गेलं आम्हाला हे शिकवलं गेलं कोणी एका गा, एका गालात मारे दुसरा गाल पुढं करा शास्त्र असं सांगत नाही भगवान कृष्ण परमात्माने अर्जुना सांगितलं अर्जुन तस्माद उत्तिष्ठ करून तेय निश्चय ज्याला दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ नेऊन उभा केला सेन सैन्योर मध्ये रथम स्थापय मिच्युत यावधेता निरीक्षेहं योद्ध कामान अवश्यम अर्जुन म्हणतो दोन्ही सैन्याच्या मध्ये माझा रथ नेऊन उभा करा आणि द्रोणाचार भीष्माचार्यांना पाहिलं कथम भीष्म संके द्रोणच्या भी मधु शोधन श्यामी पूजा हार वरी शोधन हे सर्व पूजनही आहेत मी याला मारू शकत नाही भगवान म्हणले अर्जुन होठ अशोचाननुशोचस्तम प्रज्ञा वादांश भाष असे कदा असून कदा असोचन ते पंडिता हा तू पंडितासारखं बोलतो पंडित नाही आहेस नको तो विचार करतोय तुझ्या समोर द्रोणाचार्य गुरु असू द्या भीष्माचार्य असू द्या ते अन्यायाच्या बाजूने उभ्या आहेत आणि अन्यायाच्या बाजूने जो असेल त्याच्याशी लढणं हे तुझं कर्तव्य आहे म्हणून तस्माद उत्तिष्ट कौत्य युद्ध आहे निश्चय आमची संस्कृती आम्हालाही सांगते सनातन संस्कृती आम्हाला हे सांगत नाही एका गालात मारी दुसऱ्या गाल पुढे करा हे मूर्खपणाचे विचार आहेत एकतर कोणी गालात का मारावी त्यांनी गालात का मारावी हा प्रश्न आहे आणि त्यांनी मारल्यानंतर आपण सहन का करावं हा दुसरा प्रश्न आहे कोणी कोणाच्या गालात मारू नये कोणाही जीवाचा नघळू मत्सर वरम सर्वेश्वर पूजनाचे भगवंताची खरी पूजा तर हीच आहे कोणाचा मत्सर देखील करू नये द्वेष करू नये महा हिंसाच होताने कुठल्या जीवाची हिंसा कधीच करू नये पण हिंसा कोणी करीत असेल तर ते सहन का करावी एखादा मनुष्य अन्याय करीत असेल तर अन्याय करणारा मनुष्य जेवढा दोषी आहे तेवढा अन्याय सहन करणारा दोषी आहेत महाराज आजपर्यंत आपण अन्याय सहन करीत आलो हाच आपला मोठा दोष आहे अन्याय करूच नये पण अन्याय केलेला सहन देखील करू नये आपल्या सर्वांना माहित आहेत योगदा सद्गुरु गंगागिरी महाराजांच्या सप्ताहामध्ये जे आमचं वक्तव्य होतं याच उद्देश होतं अरे बांगलादेशामध्ये होणारे हिंदू अत्याचार त्या अत्याचारावरच आम्ही बोलत होतो आणि त्या अत्याचार बोलत असताना एक उदाहरण फक्त आम्ही सांगितलं त्याचे भयंकर परिणाम तुम्ही पाहिले हे नीच विचाराचे लोक रस्त्यावर आलेत एकीकडे एक सांगतायत आमचा संविधानावर विश्वास आहे हातामध्ये तिरंगा घेऊन आणि तुम्ही आंदोलन करतायत मग संविधानावर जर तुमचा विश्वास आहे न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे तर मग जाळपोळ करण्याची काय आवश्यकता जुदा आ, नारा लावण्याची काय आवश्यकता आहे विश्वास ठेवा ना संविधानावर सोयीचं वाटेल तेव्हा संविधानाचं नाव काढायचं आणि जेव्हा क्रूरता करायची त्यावेळेला मात्र संविधान बाजूला ठेवायचं आणि म्हणून आपण सावध असणं गरजेचं आहे जातीमध्ये कामा नये सर्व जाती पंत हे आपले आहेत जगामध्ये एकच धर्म आहे सनातन धर्म आहेत बाकी काही पंथ आहेत महाजनो येन नोशी पंत हा कोणी एखादा महापुरुष ज्या मार्गाने चालतो त्या मार्गाला आदर्श समजून इतर लोक त्या मार्गाने चालतात त्याला पंथ म्हणतात धर्म म्हणत नाही धर्म तो आहे जो कोणी निर्माण केला नाही जो कोणी नष्ट होऊ शकत नाही नित्य सर्वगत स्थान अचलोयम सनातन हा जो नित्य आहे सर्वगत आहे अचल आहे तो सनातन आहे आणि तो धर्म आहे आणि मग हे अन्याय करणारे कोण आहे हे अधर्मी आहेत हे धर्मी असू शकत नाही हे धर्मवान असू शकत नाही याला धर्म कसं म्हणावं जो दुसरा अत्याचार करायला शिकवतो एकीकडं एक मूर्तीपूजक कोणी असेल त्याला तुम्ही काफीर म्हणता आणि दु, दु, दुसरीकडं कब्रस्थान बनवून ताबाई घेता कब्रस्थान म्हणजे काय कबरीची पूजा करणं याचा अर्थ काय झाला ती मूर्ती पूजाच झाली ना मग तुम्ही इकडं काफिरांना मारतात त्यांनाही मारा ना तुम्ही कब्रस्तानची पूजा चालते तुम्हाला आणि मूर्तीची पूजा चालत नाही फक्त कब्रस्तान कशा करता आहेत ताबा घेण्याकरता फार दुःखद घटना आहे कानिपनाथ अनितनाथांचे जे स्थान आहेत म्हणी त्याच्यावर सुद्धा या वक्फ बोर्डनं दावा ठोकलाय आणखी महत्वाची गोष्ट सप्तशृंगी माता सप्तशृंगी मातेच्या मंदिरावर देखील दावा ठोकलाय यापेक्षा दुर्दैव काय असू शकत आणि म्हणून सरकारला देखील आमची विनंती आहे सरकारनी अशा प्रकारे आम्ही कुठल्या धर्माच्या विरोधात नाही आहेत कोणी आधार्म करीत असेल अन्याय करीत असेल तर कठोर निर्णय सरकारने घेतला पाहिजे आणि सरकार जर कठोर निर्णय घेऊ शकत नसेल तर हा समाज त्यांनी आपलं पुढे आलं पाहिजे आपण पाहिलं सर्व सनातन एकत्रित झाले आणि त्याचा निर्णय तेवीस तारखेला आपण पाहिला अजून हा सनातनी थोडा जागृत झाल्यावर एवढं दिसत पूर्ण जर जागृत झालं तर संपूर्ण विश्वाला उलथा पालता करण्याची क्षमता आपल्यामध्ये आहे अमेरिकेचा अध्यक्ष सुद्धा हिंदू निवडू शकतो पण अशा प्रकारची वाट पाहू नये सर्वांनी एकमेकाशी प्रेमानेच वागलं पाहिजे प्रेम हे शब्दाच्या पलीकडे अनिर्वचन हे प्रेम स्वरूपम परंतु प्रेमाला जर कोणी तुळवण्याचा प्रयत्न केला तर त्याला तुळवण्याची जबाबदारी सुद्धा आपली आहे हे लक्षात ठेवा तुकोबाऱ्यांचे उदाहरण आहेत करता नव्हे नीट श्वानाची पूस कुत्र्याचं शेपूट सरळ होतच नसत बर का एका माणसाचा ऍक्सिडेंट झाला आणि खाली पायामध्ये हाडांचा चोरा झाला डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल हां डॉक्टर साहेब काही करा पण आमचा माझा पाय वाचवा डॉक्टर म्हणजे मी प्रयत्न करतो डॉक्टरने दुसरं हाड टाकलं आणि त्याचा पाय वाचला ऑपरेशन सक्सेस झालं दोन वर्षानंतर डॉक्टरांची भेट झाली डॉक्टरने याच्यात पाय कसं काय म्हणजे डॉक्टर साहेब अगदी क्लिअर आहेत पण थोडा प्रॉब्लेम आहे म्हणजे काय झाड झुळूप दिसलं का थोडा झटका बसतो डॉक्टर तेवढा प्रॉब्लेम राहणारच आहे कारण ते कुत्रे छपयाचं हाड आहे हाने गुण सोडला नाही आणि म्हणून या जगामध्ये प्रत्येक काळामध्ये अशा प्रकारचे अन्याय आणि अत्याचार करणारे कुत्रे असतातच त्यांना कंट्रोल करण्याचं काम वास्तविक एक सरकारचं आहे आपण योग्य सरकार निवडून दिले जो अत्याचार बांगलादेशावर होत आहेत बांगलादेशामध्ये दे असणाऱ्या सनात हिंदूंवर बौद्धांवर आहेत सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि जलद निर्णय घेतला पाहिजे कारण मंदिर पाडले प्रत्येक मनुष्याला आपापला भाव व्यक्त करण्याचे साधनं असतात प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या धर्माचं पालन करावं प्रत्येकाची पूजा पद्धती वेगळी असू शकते परंतु आम्ही म्हणून तेच तुम्हाला करावं लागेल अशा प्रकारे कोणी बळजपी करीत असतील तर अशांवर आणि चांगल्या प्रकारे कारवाई झाली पाहिजे हे सरकारला माझी विनंती आहे आणि बांगलादेशामध्ये आजही जो भयानक अत्याचार चालू आहेत किती हिंदूंना मारलं महाराज जाळ मेल्याच्या नंतर त्यांना हिंदू पद्धतीने अंत्यसंस्कार सुद्धा करू दिले नाहीत मी तर आमच्या भारतवासियांना किंवा भारत, भारत सरकारला सांगेल काही लोक म्हणतात आतंकवादाला धर्म नसतो मग आतंकवादा जर धर्म नसतो तर पेट्रोल टाकून पेटवून द्या ना मेल्यानंतर कशा करता धर्म नसतो म्हणते तुम्ही जर धर्म नाही ना आतंकवादाला ना ना। ना मग तो मेल्यानंतर त्याच्या अंगावर पेट्रोल टाकून अगेवर पेटवून द्या बघा कसा तिळपाप होतो या लोकांचा का त्याच्यावर सहन करायचे आणि म्हणून बांगलादेशामध्ये जे करत आहेत त्यांचा मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो पण आपण सावध राहावं आपण जर सावध राहिलं नाही पुन्हा मी सांगेल असे जर तुम्ही जातीमध्ये वाटले जाल तर जी परिस्थिती बांगलादेशात निर्माण झाली ती आपल्याकडं का होणार नाही मग धर्माबद्दल धर्माचं रक्षण करणे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य आहे धर्माचं रक्षण आपण कराल तर धर्म आपलं रक्षण करेल धर्म आहात धर्म तर चांगलंच शिकवतो मग या वाईट घटने समोर का येतात येत असतील तर दंड करा महाराज सांगतात अन्याय अशी राजा न करीता दंड बहुत ते लंड पिळतील राजा जर अन्याला दंड करीत नसेल तर अन्याय करणाऱ्याचा उत्साह वाढत असतो अन्याय करण्याचं मनोबल वाढत असतं अन्याय करण्याचं मनोबल तोडलं पाहिजे अशी कठोर शिक्षा त्या ठिकाणी दिली गेली पाहिजे म्हणून याकरता कायद्यामध्ये सुद्धा काही बदल करून आणि अन्याय करणाऱ्याला कठोर शिक्षा मिळाली पाहिजे ही विनंती माझी सरकारला असेल आणि बांगलादेशामध्ये पीडित असणारे जे हिंदू आहेत पीडित असणारे संत आहेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा माग एक प्रकार घडला पालघरला दोन साधूंना मारलं व्हिडिओ आपण पाहिला असेल ते साधू त्या ते पोलिसांमकडे जायचे आणि पोलीस त्यांना समाजामध्ये ढकलत होते काय केलं सरकारने त्या साधूंना मारणाऱ्यांना शिक्षा झाली का झाली नाही याचा अर्थ सरकारने सुद्धा या ठिकाणी सावध सावधलं पाहिजे आम्ही तुम्हाला हक्काने निवडून दिलेला आहे आता बोलण्याचा आमचा हक्क आहे भारतच नाही एवढंच नाही तर भारताच्या बाहेर असणार जे हिंदू असतील शीख असतील बौद्ध असतील अशांवर जर अत्याचार होत असेल तर त्यांना भारतात आश्रय दिला पाहिजे कुठे जाणार ते आणि म्हणून बांधव म्हणून आपण सर्वांनी त्यांना स्वीकारावं आणि आज या ठिकाणी आपण सर्व आक्रोश मोर्चाला उपस्थित झालात मी या बांगलादेशामध्ये घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याचा निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपण सर्वांनी एकत्र देऊन अशाच प्रकारे बलशाली व्हावं बलवान व्हावं की अन्याय करणारची हिंमत होणार नाही अशा प्रकारची आणि बलशक्ती आपल्यामध्ये भगवंताच्या कृपे निर्माण हो हेच मी प्रभूचरणी प्रार्थना करतो धर्म की धर्म की अधर्म का नाश हो अधर्म का प्राणियों में, में विश्व का विश्व का सनातन हिंदू धर्म की सनातन हिंदू धर्म की गो माता की गो माता की गो हत्या गो हत्या, गो हत्या सर्व सर्व बांधवांना विनंती आहे आपला हा निषेध युनोच्या एकशे त्र्याण्णव देशामध्ये दिसत आहे या एकशे त्र्याण्णव देशाला आपली शिस्तीच दर्शन होऊ द्या आपल्याला